Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
अयोध्येतील श्रीराम मंदिरामध्ये येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार असून त्यानिमित्त श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासद्वारे संपूर्ण हिंदू समाजाला निमंत्रण देण्यात येणार आहे. माझी वस्ती माझी अयोध्या या संकल्पनेतून अयोध्येतील श्रीराम मंदिरातील पूजित अक्षदा घरोघरी देण्यात येत आहेत. या अनुषंगानं Nashik शहरातील अनेक वस्त्यांमध्ये अयोध्येहून आलेले अक्षता कलश वितरित करण्यात आलेत. यानिमित्त नियुक्त करण्यात आलेल्या वस्ती प्रमुखांच्या माध्यमातून प्रत्येक वस्तीत पाठवण्यात आलेत. माजी प्रभाग समिती सदस्य RSS वस्ती प्रमुख दशरथ लोखंडे आणि कविता दशरथ लोखंडे यांच्या वतीनं आनंदवली गाव परिसरात अक्षत कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आमदार सीमा हिरे आणि मान्यवरांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं पूजन करत आनंदवली गावातून ढोल ताशांच्या गजरात लेझिम पथक शंखांचं वादन करत भव्य मंगल अक्षता कलश यात्रा आनंदवली गाव परिसरातून काढण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद यात्रेला दिला. यात्रेचा समारोप गावात प्राचीन ग्रामदैवत हनुमान मंदिर इथं करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. अक्षता कलश 22 जानेवारीपर्यंत दशरथ लोखंडे यांच्या निवासस्थानी दर्शनासाठी असून ज्यांना कोणाला कलशाची पूजा करण्याची आहे त्यांनी दशरथ लोखंडे यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन लोखंडे यांनी केलं आहे. बाईट लोखंडे. अक्षता कलश यात्रा प्रसंगी आमदार सीमा हिरे, भाजप शहर उपाध्यक्ष महेश हिरे, रश्मी हिरे बेंडाळे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, अशोक जाधव, नारायण जाधव, कैलास जाधव, अरुण काळे, शरद काळे, संदीप काळे, शिवाजी वडणे, तुकाराम गलांडे, राजू गायकवाड, धोंडीराम गलांडे, राजेंद्र दराडे, निलेश जोशी, CD Kulkarni, Sable काका, करपे साहेब, रोहिणी नायडू, प्रवीण आहेर, बली कडलक, गजानन रणबावळे, भूषण मोरे, सुदर्शन लोखंडे यांसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. अतिशय आनंद होतोय मला या गोष्टीचा का आज अयोध्यातील राम कलश माझ्या घरी आनंदोलीमध्ये आला आहे आणि त्यासाठी मी माझ्या घरी ठेवून दर्शन घेऊन मी गावासाठी मिरवणूक काढली. गावकऱ्यांनी अत्यंत प्रचंड प्रतिसाद त्यांनी मला दिला आणि ह्या कलशाची सर्वांनी येऊन मारुती मंदिरामध्ये पूजन केलं आणि त्या आरती म्हटली. तसेच मी सर्व गावकऱ्यांना या माध्यमातून निवेदन करतो की हा कलश माझ्याकडं 22 तारखेपर्यंत आहे. ज्याला कोणाला घरी पूजा करायची असेल हा कलश त्याने घेऊन जावा आणि त्या कलशाचे पूजन करावे. म्हणजे जेणेकरून आज आपण बघितलं तर अयोध्यातील आज आपल्याकडे कलश आलेला आहे, पण हे आज ना भूतो ना भविष्यत हे कायम आपल्या लक्षात राहील का हा कलशाला आपले हात लागले आणि तो आज कलश अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये जात आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.